हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. आणि कालचा व्हिडिओ बऱ्याच जणींना आवडला. जे काय मी विचार मांडलेले होते ते पण आवडले. सकाळची देवपूजा वगैरे झालेली होती. बाहेरच्या साईडला ना सकाळी मी स्वच्छ करताना मला दिसलं, पण म्हटलं तेवढा अंधारात तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी थोडंसं दिसायला लागल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, दोन्ही साईडची जी दोन्ही पण स्वस्तिका आहेत ना, ती अशा पद्धतीने उचकलेली आहेत. म्हणजे त्याचे तोंड अशा पद्धतीनं म्हणजे काढण्यात आलेले आहेत. आता ही अशी का दिसतात? ही चांदीचीच आहेत. नवीन ताई म्हणतील की किती घाण झाले, तुम्ही स्वच्छ करत नाही का? हे घाण नाहीत झाले, कारण माझ्याकडे ऑलरेडी ते लिक्विड आहे. पण तुमच्या दादाने काय केले, पॉलिश करताना ना, दरवाजा चौकटीला पॉलिश करताना ते पॉलिश ना याच्यावरती फिरवण्यात आलेलं होतं पूर्ण त्या पावलांवरती, स्वस्तिकवरती. तेव्हापासून त्याचा तो कलरच तसा झालेला आहे. आणि त्या पॉलिशमुळे एकदम फिट्ट झाली होती. सहजासहजी तर हे निघणारी अजिबात नाही आहेत. आणि उंबऱ्याला जर तुम्ही बघत असाल तर असे स्क्रॅच दिसतात ना, तो पॅन्थर जो आहे ना आपला, त्याला एक सवय, दार बंद केली की ते दार उघडण्यासाठी मोकळा असल्यामुळे तसा करतो. दादा काय म्हणतात तुमचे की हे केलं असेल आपले डॉगी जे आहेत. मग मला असं वाटतं की मग डॉगीनी जर केलं तर मग एका साईडचं करेल का दोन्ही साईडचं पण करेल? म्हणजे आता दोन्ही साईडचे दोन स्वस्तिक निघालेले आहेत. मग हे डॉगी कसं काय काय ठरवून तू तू एकीकडचं मी एकीकडचं असं असेल का? माझ्या डोक्यात तोच विचार चालू असतो. असं पण चौकशी करून सांगेन तुम्हाला मी. आणि आले स्वयंपाकाला. स्वयंपाकात पहिल्यांदा घेतलं शेंगदाणं आणि शेंगदाणं घेतल्या घेतल्या थोडंसं असं पाकडल्यागत केलं तर त्याच्यामध्ये निघाली गार. ती जी गार असते ना, ही भेसळ असते एक प्रकारची, धान्यामध्ये सगळ्यामध्ये भेसळ केली जाते. त्यामुळे तुम्ही पण जपून करा. बरं, मला कमेंट असतात की आता वैभवलक्ष्मी व्रत करायचं असेल, गुरुवार करायचं असेल तर कधी करू दे ताई? तर कधीही करा, काहीही नाही आहे त्याला, कुठला महिना वगैरे कुठल्याही गोष्टीची गरज नाही. फक्त एवढंच सांगेन की पकडणार असेल तर ह्या महिन्यात आवर्जून पकडा, कारण पुन्हा कसं गौरी गणपतीनंतर मग पुन्हा म्हाळाचे पंधरवडे वगैरे येतात, त्या ह्याच्यामध्ये बरेच जण सोडतात, म्हणजे ते हे करून सोडतात, काउंट करत नाही आहेत. पुन्हा मग खूप सारे सणसूद येतात, त्याच्यानंतर येते नवरात्र, असं खूप सारे हे आहे. त्यामुळे तुमचे जे काय 11 गुरुवार असू दे किंवा 11 शुक्रवार असू दे, ते त्या सगळ्याच्या आधी पूर्ण व्हावे अशा हिशोबाने तुम्ही पकडा. बाकी एकादस आणि अमावस्या नसावी त्या वारी, म्हणजे गुरुवार असू दे काही असू दे, सुरुवात करायला. बाकी तुम्ही कधीही करा, पण मी जसं सांगितलं ह्या सगळ्या गोष्टीचे मी अनुभव घेऊन बसलेले आहे की एकदा सणसूद सुरू झाले आणि त्याच्यामध्ये जर व्रतवैकल्य आली तर बराचसा गॅप पडतो. आणि नवरात्रीमध्ये तर तुम्ही 9 दिवस देवच हलवू शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून अवश्य बिनधास्त. बरेच जण म्हणतात येणारा पकडू का? मी सांगितलं जसं की अमावस्या आणि एकादश नसेल तर कधीही असू दे पकडा.
आज ना जेवणासाठी बनवत होते मी शेपूची भाजी. ही शेपूची भाजी गावाकडची आहे, पण ते कसं म्हणतात की अगदी अजून बारीक आहे, मग आम्हाला कोणाला जमलं नाही म्हणून मग संदीप आणि आर्यन दोघंजण गेली. सागरला थोडीशी आणि मला थोडीशी अशी थोडी थोडी <laughs> भाजी आणली. भाजी आणली ते आणली, त्यांनी काय केलं मोठी बघून बघून काढली नाही, त्यांनी एकदम छोटी एकदम केसागत असली भाजी कोणालाही नीट करायला नको वाटते. आणि माझं तेच झालं. आदल्या दिवशी माझा 1 तास गेला त्या भाजीसाठी. असं वाटायला लागले की ह्या भाजीची किंमत आपला <laughs> 1 तास आहे, किती वेळ वाया गेला. पण ठीक आहे, पालेभाज्या खावं वगैरे म्हणतात, ती पण शेतात. सोबतच आता लगेच भेंडी चिरून घेतल्या घेतल्या म्हणलं पहिला पोहे करून घ्यावं, कारण आज किट्टो नाश्ता न करता गेलेली होती. कारण काय झालं की तिला उठायला वेळ झाला, त्यामुळे तिचं पुढचं आवरलं नाही, त्यामुळे तिनं खूप गडबड केली. म्हणजे खात बसले तर माझी गाडी निघून जाईल, त्यापेक्षा मी जाते आणि तू मागणं डबा दे. म्हणून मग पुन्हा हा जो डबा होता ना तो मला आर्यनजवळ द्यायचा होता. मग त्याच्याबरोबर मी म्हटलं सगळीजणच खातील म्हणून या हिशोबानं पोहे जे होते, खूप दिवसातून पोहे बनवत आहे. आपल्या घरात जर बघायला गेलं तर तुम्हाला असा प्रश्न पडेल की ही नाश्त्याला काय करतात. मध्ये तर काय ते भटरं आणत होते, ते मी तेवढं खात नव्हते, बाकी सगळे खात होते, कारण मला त्यांना पित्ताचा त्रास होतो. पण असं नाही की बाबा उपमा किंवा जे पोहे बनतात किंवा ह्यांचं असं परफेक्ट असं काहीतरी आहे नाश्त्याचं, काही नाही आहे. कोणाच्या मनात आलं तर कोण कधी चहा चपाती पण खातं, कधी उपमा असतो, कधी अशा पद्धतीने पोहे असतात. म्हणजे कधी काय कधी काय, कधी लाडू असून कधी कधी एखाद्या दिवशी असं होतं ना की आहे ती चपाती भाजी खाल्ली जाते नाश्त्याला. म्हणजे असं प्रॉपर रुटीन नाही. भटर असल्यानंतर मात्र सोनं करा चांदी करा ते भटरच खाल्लं जातं. आज ना भेंडीची भाजी केली. भेंडीच्या भाजीला फक्त लसूण जो आहे तो फोडणीमध्ये जिरं मोहरी टाकली, हळद टाकली आणि नंतर लास्टला व्यवस्थित तेलामध्ये भाजल्यानंतर मी टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. भरपूर सारं शेंगदाण्याचं कूट वापरायचं याच्यामध्ये आणि चांगलं भाजून घ्यायचं. शेंगदाणा कूट टाकून कधीच भाज्यांचा गॅस बंद करायचा नाही. आणि उतवणी घालत आहे या भाकरीला, कारण ह्या भाकरी ज्या आहेत ना अशा म्हणजे म्हणतात ना की अशा मऊपणा नाही काही नाही, एकदम चिरतात. तर त्याच्यासाठी गावाकडे ह्याला उतवणी घालणं म्हणतात. बायका काय करायच्या पहिल्या त्या तव्यामध्येच पाणी गरम करत होत्या, पण ते आपलं तवं जे आहे त्यात पसरट आहेत, पाणी गरम होत नाही. त्यामुळे मी केटलमधनं पाणी जे आहे ते एकदम गरम करून पीठ मळलं, पण मी हात घालत नाही, कारण का सांगते त्यांना ती सवय आहे, थोडंफार ते हाताला चटके सहन करतात, मला होत नाही ते. म्हणून मी आपलं उलथन्यानं मिक्स करते आणि त्याच्यानंतर मग हळुवारपणे मळून मग भाकरी करते. अशी पण भाकरी खूप छान होते. फक्त एवढंच आहे की ही जर भाकरी केली तर व्यवस्थित झाकून ठेवावी लागते, ओपन जर राहिली तर थोडीशी कडक होते, कारण ते गरम पीठ झालेलं असतं. म्हणजे प्रत्येक ह्याचा ना गुणधर्म वेगळा वेगळा होतो बघा. तुम्ही जसं बनवाल ना तसं त्याचं जे काय म्हणतात ना दिसणं असू दे, त्याची चव असू दे, या सगळ्यांमध्ये आपल्याला फरक जाणवतो. एवढं सगळं झाल्यानंतर मी शेक बनवून देत आहे. केळी जी होती ना ती थोडीशी पुढं चालल्यागत मला दिसली, म्हणून मी काय केलं ती सोलली, एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये केळी भरली आणि डीपला ठेवून दिली. आणि जेव्हा कधी करायचं म्हणलं 2-3 टाईम होईल याच्यामध्ये. केळाचा शेक आहे तुमच्या दादाबरोबर मी पण घेत आहे. छान लागतो बरं का व्यवस्थित हे केलं तर. आता किट्टूने एका भांड्याचा बाजार करून ठेवला आहे, तरी पण मी दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्या रेग्युलरच्या केलेला आहे. बरं काय म्हणचाल तुम्ही? मी गावावरून आल्यापासून काय बोलला नाही, काही नाहीये.
सर्वात आदरणीय सर्वांना नमस्कार. सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मुंबईला खूप सारा प्रेम.
मला सांगा, मी गावाकडे गेल्यानंतर तुमचं कसं कसं म्हणजे दिवस गेला, तुम्हाला बरं वाटलं का? 4 दिवस कसं वाटलं तुम्हाला, चांगलं वाईट वगैरे?
हो का, बायको गावाला गेल्यावर कधी कोणाला बरं वाटेल का? बायको सगळं कसं आहे, प्रत्येक गोष्ट आपल्याला हातात देते. प्रत्येक पुरुषाला हे जाणवलं असेल काय, तुम्ही जी गोष्ट मागाल ती बायको तुम्हाला अगोदरी पण मिळते आणि मागितल्यावर पण मिळते. त्यामुळं बायको गावी गेली की तुम्हाला सगळं हुडकावं लागतं, तुम्हाला सगळं करावं लागतं.
काय केलं तुम्ही?
काय
<laughs> पसारा घालायचे काम केले.
काय पण असो,
किटकिट कमी वाटली का?
हां ते तर आहेच.
घर शांत वाटलं?
शांत असलं की पण दम निघत नाही. बघा, माणसाला सवय झालेली असते आणि ती सवय जर तुम्हाला 4 दिवस जर नाही मिळाली तर तुमचं मन नाराज होतं आणि ते वातावरण तुम्हाला पाहिजेच असतं, लक्षात घ्या. भले बायको तुमच्यासंग भांडो, काय तुम्हाला वरडो, काय पण करू, ती तुम्हाला सवय झालेली असते. त्याशिवाय तुम्हाला ते दिवस जातच नाही. मी तर म्हणेन अन्नच गोड लागत नाही, तसा प्रकार होता माझा. तर असो, काही लोकांना कसं आहे की माहेराला गेल्यानंतर असं कमळागत फुललेले असतात, त्यामुळे त्यांना काय त्या पुरुषाची व्यथा कळणार.
लय व्यथावाला पुरुष.
हां काय लोकांनी कसं असते, आपण माहेरात गेलो ना, आपण मजेत आहे ना, निवांत बसून आणि खाऊन खाऊन आणि पोट दुखा लागलं म्हणून
<laughs> संदीपनं सकाळ सकाळी फोन केलाय तुमच्या दादाला.
आणि पोट दुखायला म्हणून आणि वरडायला रिकाम्या, काय असे लोक असतात काय काय. त्यामुळे त्यांना त्यांची मजा झाली. कारण आम्हाला कसं आहे, आम्हाला ती सवय झालेली असते काय, त्यामुळे आम्हाला पण कसं होतं की चुकल्या चुकल्यासारखं होतंच ना.
नव्हे, माझं ज्या दिवशी पोट दुखलं त्या सकाळी संदीपनं फोन केला यांना, अहो दाजी ह्याला काय प्रमाण नाही, कसं खाल्लंय सांगितलं. 9 पदार्थ त्याने मोजले होते अखंड दिवसभरातले. सांगायला लागले एवढे 9 पदार्थ खाल्ले. मला वाटलं मला रात्रभर त्रास झाला, दुखलं म्हणून माझा नवरा कळवळा गेल. <laughs> दादा लागले तुमचे बडबड बडबड करायला. आणि हो, मला कमेंट होते परवा, नितीन नाव कोणाचं आहे, उत्तर दिलंय मी, तर तुम्ही कधीतरी सांगा जा व्हिडिओमध्ये. तर आता बाकीचं काम उरकून घेतलं, म्हटलं चला किराणा आणलेला आहे तो सगळा आता लावून घ्यावा व्यवस्थित. हा जास्त नाही आहे किराणा, एकदम कमी प्रमाणात आहे. पहिला दाखवते लिक्विड, ह्या वेळेला मशीनला लिक्विड जे आणलेलं आहे हे रिन्स आणलेलं आहे. चेंज केलेली, जेवढी चेंज केली तेवढी चांगली होती, वाईट असं कुठलंही लिक्विड लागलं नाही. तर हे 4 लिटरचं पॅक आहे, 4 लिटर. याला कशात तरी काढावं लागेल, अन्यथा हे किट्टोला हे होते या आणि एकदम ओतताना पुढं जाते. त्याच्यानंतर कॅप्टन कुकचं नमक आणले कर आहे. चहा पावडर पण बदलली ह्या वेळेला. जर वेळची जी असायची HP असायची, पण आता ह्याचा चहा कसा होतोय बघूया, मी दाखवेन तुम्हाला. चहा तर काय माझ्या डेली व्हिडिओमध्ये दिसतच असतोय. बाकी काही डाळी संपलेल्या होत्या, काही आहे मी जेव्हा आणलं तुम्हाला शेअर केलं, भरपूर सारं आणलेलं होतं त्यावेळेला. त्यावेळेला जवळजवळ 10,000चं बिल झालेलं होतं. पण मी जसं म्हटलं की 10,000चं आणलं म्हणजे काय आपण महिनाभर खात नाही, महिना 2 महिना 3 महिना सुद्धा ते जातं. पण त्यातल्या त्यात जर काही वस्तू संपल्या, कारण आता कार्यक्रम वगैरे झाले 2, येणं जाणं झालं त्यामुळे, तर याच्यामध्ये मूग आणलेले आहेत, अखंड मूग, सोबत मसूर डाळ, तूर डाळ, हरभरा डाळ, लिक्विड हे विमचं लिक्विड एक नंबर आहे. मी थोडं थोडं पाऊचमध्ये त्या दुसऱ्या काढत असते ना, खूप दिवस जातं मला. आता हे जे आणलेलं आहे जवळजवळ 4-5 महिने तरी म्हणजे आरामात जाणार, कसं वापर 4-5 महिने जाणार. आपण काय जेवढं लागतं तेवढंच वापरतोय. सोबत शेंगदाणे, मटकी. आता स्कूल सुरू झाले त्यामुळं मटकी पण एखाद्या वेळेस मोड आणून वगैरे ठेवली तर बरं पडतंय. तीळ जास्त क्वांटिटीमध्ये आणलेले आहेत, कारण थोडंसं वाटण करून ठेवायचं आहे म्हणून माझं. जिरे पण जास्त क्वांटिटीत आणलेत, कारण मी जिऱ्याची पावडर घरच्या घरीच बनवते. मसाले बाकी मी कुठलेही विकत आणत नाहीये, जसं की गरम मसाला असू दे, धणा पावडर असू दे, जिरा पावडर असू दे, ह्या सगळ्या पावडरी घरी बनवते. ओवा संपलेला होता. गूळ, हा गूळ सेंद्रिय गूळ बहुतेक नाहीये, हा नाहीये. आणि काजू, सॉरी बदाम आणि काजू, तर हे भिजवूनच देणार आहे. लाडू केलेले आहेत. गावाला जाईपर्यंत सगळं रुटीनमध्ये होतं, तिथनं खायचं बंद झालं, सवय बंद झाली, त्यामुळे आता नानू नानू चालू आहे त्यांचं. फरशीला कुठलं लिक्विड वापरता, तर हे बघा, हे आहे सानू म्हणून आहे. पण तुम्ही बघितलं असेल यातले कलरफुल जे असतात ना, हिरवे, निळे, पिवळे, ते मी वापरते. तेलाचा डबा न आणता कॅन आणलेला आहे. तर यावेळेचं तेल जे आहे ते हे आहे. रेग्युलरचे ब्रँडच घेतलेले नाहीत दादानं, काय माहिती त्यांना वाटलं असेल चेंज करावं. फक्त भांड्याचा जो आहे तेवढाच आहे, बाकी साबण वगैरे या कुठल्याही गोष्टी आणलेल्या नाहीयेत, कारण ते सगळ्या गोष्टी आहेत. फक्त जे गरजेचं होतं, मी गेलेली नाही, मी म्हटलं मी गेली तर बिल वाढेल, म्हटलं तुमचं तुम्ही जा, म्हणजे बिल थोडंसं लेवलमध्ये राहील. आपल्याला एक सवय असते की खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण घेत राहतो, हे घे ते घे ते घे, जे दिसेल ते घेत राहतो. त्यावेळेला आपलं बजेट जे आहे ते वाढलं जातं डीमार्टला. माझं तरी होतं म्हणून
बऱ्यापैकी एकदा मोठा बाजार आणला ना एकदम सगळा, त्याच्यानंतरच्या किरकोळच्या ह्याला मी जात नाही. म्हणजे जवळजवळ 3-4 महिने तर डीमार्टकडे फिरकत नाही ना स्टार बाजारमध्ये फिरकत नाही, म्हणजे कशाला ग्रॉसरी शॉपिंगला. फक्त एवढंच करते की एकदम जे काय घ्यायचं असेल ते घेऊन यायचं आणि त्याच्यानंतर जे काय लागेल महिन्याला थोडंफार संपलेलं ते त्यांना पाठवायचं. कारण एकदम घेतानाच मी जवळजवळ 10 ते 11 हजाराचं घेते ना, त्याच्यामध्ये खूप दिवसाचं घेतलं जातं. महिन्यात संपणार आहे का? नाही, 4 ते 5 महिने आरामात आपल्याला हे जातं. आता ही चहा पावडर घेतलेली की काय एका महिन्यात संपणार आहे का? तर नाही, अशाच पद्धतीने आहे. सोबत एक सांगते, आपल्या घरात घुसलाय उंदीर. उंदराची शेपटी तर दिसते एवढी लांबडी, मग उंदीर किती मोठा आहे काय माहीत. मला तर ते किळसच वाटायला लागलेले की, कारण ती कुठं कुठं जात असेल, कुठं कुठं हे करत असेल. आणि छोट्या उंदरापेक्षा मोठ्या उंदराची लई घाण वाटते. आता काढायचा बाहेर कसा, मला बऱ्याच जणी उपाय विचारतात की ताई उंदरासाठी उपाय सांग आणि पाणीसाठी उपाय सांग. आता मी काय करते सांगते, औषध घालणं हा सगळ्यात लास्ट पर्याय ठेवते. त्याच्या आधीचे जे पर्याय असतात ते म्हणजे तो चिकट मिळतो बघा, तो चिकट आणून ठेवायचा. जिथं जिथं वाटतंय आपल्याला उंदीर जातो तिथं तिथं तर तो चिकट आणून ठेवला तर कदाचित, आता फ्रीजच्या पाठीमागे आहे बघा आवाज करायला लागलाय, कदाचित तो त्याच्यावर चढेल आणि चिटकेल. आणि याच्यानंतरचा जो ऑप्शन असेल तो एक पिंजरा, पिंजऱ्यामध्ये काय बाय ठेवून असतं. आणि जर मग तो पिंजऱ्याचा पण ऑप्शन नसला तर मग तिसरा ऑप्शन असतो, ते रॅटकिल म्हणून मिळतं बघा, ते घालायचं. पण ते असं कुठेतरी वाटतं की मनाला यार आपण कुठेतरी ते मारतोय, हत्या करतोय वगैरे, त्याच्यापेक्षा हे पहिले 2 ऑप्शन आहे ते करायचं. नसेल तर लास्ट ऑप्शन आहे आपल्याजवळ आपला शेरू. जिथं कुठं उंदीर असेल तिथं जर शेरूला आणून उभा केलं तर शेरू काय करतोय, डायरेक्टली त्याला पकडतोय. मग ते कुठे असू दे शेरू बरोबर, कारण शेरू शिकारी कुत्र्यांमध्ये येतो. घरातील जवळजवळ 3 वेळा उंदरं जे आहेत, ज्या एरियात उंदीर दिसतोय आम्हाला तिथं आम्ही शेरूला नेऊन ठेवायचं. आणि जिकडं उंदीर गेलाय ना तिकडून असं म्हणजे काय ते काठी वगैरे घालून हे करायचं, बरोबर तो बाहेर निघतो आणि शेरू पकडतो. इथं 2-3 वेळा केलेला आहे. पण शेरूच्या तोंडात एकदा उंदीर गेला की जिवंत राहत नाही, मरतो. म्हणून जे आधी ऑप्शन आहेत ते बघूया. बाकी तांदूळ जे आहे ते ह्या वेळेला इंडिया गेटचं मिनी मोगरा जो आहे तो आणलेला आहे. हे सगळं बदलले ह्यावेळेला, काही आणलेलं नाही त्यांनी.
आपला किराणा आणल्यानंतर आपण किराणा भरतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की आपले डबे पूर्ण रिकामे पाहिजे. जेव्हा डबा रिकामा होतो तेव्हा आपण तो स्वच्छ करूनच घेतो. कारण का माहिती आहे का, खाली दुसरं आणि त्याच्यावर वर नवीन वतलं तर ती सगळं एखादं कीड असेल ना तर ती सगळ्यालाच लागते. असो खूप राडा पडला इथून पुढं, मग ते पिशव्या वगैरे हे ते, त्यामुळं मी व्हिडिओ कंटिन्यूली केला नाही. मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर सांगते मनापासून लाईक करा. बाकी असो तुम्ही भरभरून प्रेम देता, भरभरून कमेंट करता, त्यासाठी सुद्धा आभारी. श्री स्वामी समर्थ.